City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कवठेमहांकाळ शहरातील कुची कॉर्नर येथे झकास चायनीज येथे जादूटोणा करण्याचा प्रयोग करण्यात आला. कवठेमहांकाळ शहरातील झकास चायनीज सेंटर या ठिकाणी अज्ञात व्यक्तींनी जादूटोणा करण्याचा प्रयत्न केला आहे. सदरची घटना चार सप्टेंबर रोजी रात्री घडली असून हे झकास चायनीज सेंटरचे मालक यांच्या निदर्शनास आले. त्यावेळी त्यांनी आपल्या चॅनलशी बोलताना असे म्हणाले की एखाद्याची प्रगती पटत नसेल किंवा खपत नसेल तर ज्यांना धंदा करता येत नसेल ते लोक अशा गोष्टींचा वापर करतात. अशा गोष्टींना पायाबंद घालण्यासाठी प्रशासनाने काहीतरी उपाययोजना करणे गरजेचे आहे, अशी मागणी सेंटर मालक यांनी केली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिलीप कांबळे, सांगली ग्रामीण, सिटी इंडिया न्यूज.